ती अरुलमिगु सुब्रमण्यम स्वामी मंदिरातील दीपस्तंभावर म्हणजे पारंपरिक दीप लावण्याची प्रथा जी आहे ती 14 ते 18व्या शतकापासून सुरू होती. ती परंपरा पुन्हा सुरू राहावी म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठाने तो दीप प्रज्वलित करा असा आदेश दिलेला आहे. पण यामुळे काय झालं की तथाकथित जे धर्मनिरपेक्षवादी होते लोक ते इतके चिडले की त्यांनी हा निकाल देणारे न्यायमूर्ती, त्यांचं नाव आहे जी. आर. Swaminathan, यांच्या विरोधामध्ये महाभियोग आणला आणि या विरोधात जो महाभियोग आणलाय त्याच्यावरती 112 खासदारांनी सह्या केलेल्या आहेत. मला आश्चर्य तेव्हा वाटलं की या पारंपरिक दीप प्रज्वलनाचा जो आदेश ज्या न्यायमूर्तींनी दिला त्यांच्या विरोधात महाभियोग आणणाऱ्या त्या 112 खासदारांमध्ये उबाठाच्या खासदारांनी सह्या केलेल्या आहेत. आता मला साधा प्रश्न पडतो की Maharashtra मध्ये Hindutva च्या नावाने गळे काढणाऱ्यांना Tamilnadu मध्ये Hindutva नकोय का? आणि पोकळ हिंदुत्ववाद्यांनी याच्यावरती आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केली पाहिजे. इंडी आघाडी आणि हिंदू परंपरा विरोधी उभी आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून उबाठा त्या ठिकाणी उभी आहे. उद्धव सेनेचा जो बुरखा आहे तो आता फाटलाय, कारण हे जे खासदार निवडून गेलेत यांना हिंदू आणि मराठी लोकांनी निवडून दिलंय, त्यांचा हा अपमान आहे. या खासदारांवरती आता उद्धवजी काय कारवाई करणार याची आम्ही वाट बघतो.